नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण अंगणवाडी मुख्यसेविका या पेपरसाठी अतिशय महत्त्वाचे TCS PYQ पाहत आहोत. आतापर्यंत आपण 2 पार्ट पाहिलेले आहेत. आज आपला तिसरा पार्ट असणार आहे. सलग 5 पार्ट जे असणार आहेत ते मराठी या विषयावरती असणार आहेत. त्यानंतर आपण इंग्लिश, मॅथ, रिझनिंग आणि GS पाहणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आजच्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे, कोणत्या प्रयोगात कर्ता नेहमी प्रथमेत असतो? प्रयोगावरती वारंवार TCS प्रश्न विचारत असते. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता नेहमी प्रथमात असतो. प्रथमात असतो म्हणजे काय असतो? कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याला हा प्रत्यय लागलेला नसतो. जसं की राम आंबा खातो, या वाक्यामध्ये कर्ता कोण आहे? राम आहे. राम या कर्त्याला प्रत्यय लागलेला आहे का? तर नाही. या ठिकाणी जो दुसरा ऑप्शन आहे त्या दुसऱ्या ऑप्शनमध्ये दिलेला आहे समापन कर्मणी प्रयोग. आता समापन कर्मणी प्रयोग म्हणजे काय? तर कर्त्याला चा, ची, चे हे प्रत्यय असतात आणि क्रियापद जे असते ते क्रियापद संयुक्त असते. याच्या ठिकाणी कर्म कर्मणी आहे म्हणजे कर्म काय असणार आहे? प्रथमांत असणार आहे. ही ट्रिक आहे हे ओळखण्याची. आता याचं जर उदाहरण पाहायचं झालं तर राधाचे चित्र रंगवून झाले. राधाचे म्हणजे कर्त्याला चाचीचे प्रत्यय लागणार, चित्र रंगवून झाले. भावे प्रयोग तर तुम्हा सर्वांना माहिती आहे की कर्त्याप्रमाणे किंवा कर्माप्रमाणे क्रियापद बदलत नसून ते नेहमी तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी राहते, त्याला आपण भावे प्रयोग असे म्हणतो. यानंतर पुढील प्रश्न आहे, कितीही प्रयत्न केले तरी मालकाच्या हक्कापुढे राघवचा काहीही उपाय चालला नाही. कंसातील शब्दासाठी योग्य वाक्प्रचार निवडा, शोधा असं म्हटलेलं आहे. तर कितीही प्रयत्न केले तरी मालकाच्या हट्टापुढे राघवचा काहीही उपाय चालला नाही म्हणजेच डाळ न शिजणे. यानंतर परत अलंकारावरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे. एखादी गोष्ट एखादी गोष्ट वस्तुस्थितीपेक्षा अधिक फुगवून सांगितली जाते तेव्हा कोणता अलंकार होतो? तर या ठिकाणी कोणता अलंकार होतो? अतिशयोक्ती अलंकार असं होतो. अलंकाराचे मुख्य प्रकार किती आहेत? दोन. एक शब्दालंकार आणि दुसरा अर्थालंकार. शब्दालंकाराचे परत तीन प्रकार पडतात. उपमा शब्दालंकाराचाच प्रकार आहे, उत्प्रेक्षा आणि यमक. अतिशयोक्ती म्हणजे एखादी गोष्ट वाढवून चढवून फुगवून सांगितली जाते त्याला आपण अतिशयोक्ती अलंकार असं म्हणतो. यानंतर पुढील प्रश्न आहे, त्वरित या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर सत्वर. यानंतर पुढीलपैकी कोणती वाक्यरचना अचूक आहे? छान चित्र त्याच्या हातातील पुस्तकाच्या मुखपृष्ठावर होते. चुकीचं आहे. योग्य काय आहे? मृत्यूची वाट पाहण्याची भाषा यापुढे चुकूनही तोंडातून काढायची नाही. Option number 4. पुस्तक आणि लेखकावरती हमखास एक प्रश्न विचारला जातो. व्यक्ती आणि वल्ली याचे लेखक कोण आहेत? तर पु. ल. देशपांडे हे व्यक्ती आणि वल्ली याचे लेखक आहेत. पु. ल. देशपांडे यांच्या जर इतर संग्रहाचा जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी सुंदर मी होणार, सुंदर मी होणार, अंमलदार आणि भाग्यवान या आहेत. आचार्य अत्रे, शंकर पाटील. शंकर पाटील यांच्याबद्दल देखील भरपूर वेळा विचारण्यात आलेला आहे. तर बाकीच्या ऑप्शनबद्दल देखील माहिती घ्या. भावनाहीन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. तर भावनाशील असणार आहे. यानंतर छपरावर या शब्दाचा मूळ शब्द कोणता आहे? तर छपरावर मूळ शब्द काय असणार आहे? छप्पर. वर हा शब्दयोगी अव्यय या ठिकाणी लागलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, मोराचा पिसारा हिरे मानकांच्या राशीसारखा दिसतो या वाक्यातील अलंकार शोधा. तर सम, सारखा हे जर शब्द असतील तर उपमा अलंकार या ठिकाणी असतो. फकीरा अण्णाभाऊ साठे यांचे लेखन कोणत्या साहित्य प्रकारातील आहे? तर फकीरा ही कादंबरी आहे अण्णाभाऊ साठे यांची, तुम्हा सर्वांनाच माहिती असेल, खूप वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. स्तवन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. तर स्तवन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे निंदा.
पोथी या शब्दाचे अनेक वचन शोधा. तर अनेक वचन आहे पोथ्या. सारे जग ही एक रंगभूमीच आहे या वाक्यातील अलंकार कोणता असा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. या ठिकाणी उपमेय व उपमान हे एकरूप आहेत. उपमेय व उपमान हे दोन्ही एकरूप आहेत असे दर्शवले जाते, म्हणजे त्यांच्यामध्ये भिन्नता काहीच नाही. सारे जग हे काय आहे? रंगभूमीच आहे. जगाला रंगभूमीची उपमा देण्यात आलेली आहे, म्हणजे ते दोन्ही वेगवेगळे नसून एकरूप आहेत असे जे ते दर्शवले जाते त्याला आपण काय म्हणतो? रूपक अलंकार म्हणतो. आणखीन एक उदाहरण पाहू. उठा पुरुषोत्तमा वाट पाहे रमा, दावी मुखचंद्रमा सकाळी काशी, हे देखील रूपक अलंकाराचं उदाहरण आहे. त्यानंतर नयन कमल हे उघडीत हलके हो जागी हो जानकी, हे देखील रूपक अलंकाराचं. त्याचप्रमाणे देह देवाचे मंदिर आत आत्मा परमेश्वर, हे देखील रूपक अलंकाराचे उदाहरण आहे. अनुप्रासमध्ये तुम्हाला माहिती असेल की अनुप्रासमध्ये काय एकाच अक्षराची पुनरावृत्ती झालेली असते, त्याला आपण काय म्हणतो? अनुप्रास अलंकार असं म्हणतो. जसे की मनमोहिनी तुझा मोहक चेहरा माझ्या मनातून मावळेना. शब्दालंकाराचे तीन प्रकारामध्ये अनुप्रास, श्लेष आणि यमक हे तीन अलंकार येतात. यानंतर पुढील प्रश्न आहे, या वाक्यातील क्रियापद ओळखा. वर्गातील मुले आता निबंध लिहितील, तर लिहितील हे क्रियापद आहे. यानंतर मोहर या शब्दाचे दोन अर्थ सांगा. तर सोन्या चांदीचे नाणे आणि बहर. आपण आंब्याला मोहर आलाय असं म्हणतो, म्हणजेच बहर आलाय असं म्हणतो. यानंतर आईसारखी आईच यातील अलंकार ओळखा. आता या ठिकाणी अनन्वय अलंकार झालेला आहे. अलंकारावरती वारंवार प्रश्न विचारण्यात येत आहेत. अनन्वय अलंकार म्हणजे नेमकं काय, तर उपमेयाला तुलना करण्यासाठी, उपमेय जे असते त्या उपमेयाला तुलना करण्यासाठी जर उपमान सापडत नसेल तर तेथे अनन्वय अलंकार होतो. जसं की आईसारखी आईच, दुसऱ्या कोणाची उपमा आपण आईला देऊ शकणार आहोत का, तर नाही. आईसारखी आईच म्हणजे उपमेयाला तुलना करण्यासाठी जर उपमान सापडत नसेल तर त्या ठिकाणी अनन्वय अलंकार असा होतो. उपमेय हे काय असते, सर्वोच्च असते. या ठिकाणी उपमेय हे सर्वोच्च असते आणि त्याची तुलना फक्त उपमेयाशीच केली जाते. आणखीन एक उदाहरण पाहू. झाले बहु होतील बहु परंतु यासम हा. झाले बहु होतील बहु आहेतही बहु परंतु यासम हा, हे देखील अनन्वय अलंकाराचं उदाहरण आहे. यानंतर नेहमी घरात बसून राहणारा या शब्दसमूहाबद्दल एक शब्द शोधा, तर तो आहे घरकोंबडा.
नळे इंद्रासी असे बोलिजेले या वाक्यातील प्रयोग कोणता आहे? तर या ठिकाणी पुराण कर्मणी प्रयोग आहे, बोलिजेले. कणखर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर कणखर या शब्दाचा समानार्थी शब्द आहे दणकट. प्राणी आणि त्यांचे आवाज यांच्या योग्य जोड्या लावायच्या आहेत. प्रत्येक पेपरमध्ये आपण हे प्रश्न पाहत आहोत. तर या ठिकाणी थोडंसं असं घेते मी. मोराचा काय असतो? केकारव असतो. सापाचा काय असतो? फुतकार असतो. वाघाची काय असते? डरकाळी असते. आणि भुंग्याचा काय असतो? गुंजारव असतो. ऑप्शन नंबर 2 या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर आयजीच्या जीवावर बायजी उदार या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. म्हणजे दुसऱ्याच्या पैशावर हवा हवा तसा वापर करणे दुसऱ्याच्या पैशाचा, याला म्हणतात आयजीच्या जीवावर बायजी उदार. यानंतर पुढील प्रश्न, अचूक वाक्यरचना करण्यासाठी कंसातील शब्दाचे कोणते रूप योग्य आहे? खरीपाची पिके याच काळात शेतकरी घरात येतात. तर खरीपाची पिके याच काळात शेतकऱ्यांच्या घरात येतात. यानंतर पुढील प्रश्न, अर्थानुसार योग्य जोड्या लावा म्हटलेला आहे आणि या ठिकाणी हे शब्द दिलेले आहेत, नकुल, भार्या. आता या ठिकाणी जर तुम्ही एका ऑप्शनचा विचार केला त्या ठिकाणी भार्या आहे. भार्या पत्नीला म्हणतात, तुम्हाला माहिती असायला हवं. जरी या बाकीच्या शब्दांचे अर्थ माहिती नसतील तरी एका देखील शब्दावरून तुम्हाला याचं उत्तर शोधता येतं. बीचं काय येणार आहे? बीचं 4 येणार आहे. जर आपण ऑप्शन पाहिलात, बीचं 4 बघा या ठिकाणी आणि या ठिकाणी आहे, म्हणजे हे दोन ऑप्शन कट झाले. एलिमिनेशन मेथडनं खूप लवकर आपण उत्तरापर्यंत जाऊ शकतो. तर या ठिकाणी जर ऑप्शनचा विचार केला तर इथं डी वरून आपण काढू शकतो नभ. नभ हा शब्द तुम्हाला माहिती असेल सर्वांनाच. नभ आपण कशाला म्हणतो? तर आकाशाला म्हणतो. दोन शब्दावरून देखील तुम्हाला उत्तर काढता येतं, बाकीच्या शब्दांचे अर्थ माहिती असावं असं काही नाही. यानंतर पुढील प्रश्न, समानार्थी शब्दांच्या जोड्यामधून चुकीची जोडी शोधा. भ्रतार भ्राता. तर भ्रतार म्हणजे हा शब्द आहे नवऱ्यासाठी. भ्राता म्हणजे काय होत असतं? भाऊ होत असतं. आणि ही चुकीची जोडी आहे, बाकीच्या बरोबर आहेत मित्र, सखा, निशारात्र, मत्स्य, मीन. यानंतर शेवटचा प्रश्न आहे, भरपूर मार देणे या अर्थाचा वाक्यप्रचार शोधा. तर 14वे रत्न दाखविणे हा या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे. पेपर ॲनालिसिस केल्यानंतर काय लक्षात येतं की तुम्हाला वाक्प्रचार करायचे आहेत, म्हणी करायचे आहेत, शब्दसमूहाबद्दल एक शब्द करायचे आहेत, अलंकार टॉपिक करायचा आहे, प्रयोग टॉपिक करायचा आहे, समास हा देखील टॉपिक करा.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच जे अगोदर 1 आणि 2 पाठ झालेले आहेत ते देखील पाहून घ्या.